आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 10 मे अक्षय तृतीयाच्या आधी घरातून बाहेर काढायच्या आहे आपल्याला ह्या वस्तू. आपल्या घरातील सर्व अडचणी संकटे दूर व्हावेत, माता लक्ष्मीने कायम घरात स्थिर राहावेत, आपल्या घराकडे ती आकर्षित व्हावी यासाठी अक्षय तृतीया येण्या अगोदर तुम्ही घरातून या 5 वस्तू नक्की बाहेर काढा. घरातील दारिद्र्य, इडापिडा, अडचणी दूर होईल, आपल्या घराची प्रगती होईल. त्यासाठी आवर्जून तुम्ही ह्या सर्व वस्तू घरातून बाहेर काढायच्या आहे. तर बघा, त्या वस्तू कोणत्या आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे काही नवनवे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. तर लक्ष्मी मातेला आपल्याकडे आकर्षित करायचं असेल तर काही गोष्टी अशाही आहेत ज्या अक्षय तृतीयाच्या आधी आपल्याला घरातून बाहेर काढाव्या लागतील. असं न केल्याने आपल्यावरती माता लक्ष्मी घराच्या उंबरठ्यातून निघून जाईल. त्यासाठी ह्या वस्तू आवर्जून घरातून बाहेर काढायच्या आहे. अक्षय तृतीया 10 मे 2024 रोजी साजरी केली जाणार आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी केलेले काम अक्षय म्हणजेच अखंड तिकट असते, टिकून राहते अशी समजूत आहे. त्यामुळे या दिवशी चांगल्या गोष्टी खरेदी केले जाते, सोन्याचीही याची मोठी खरेदी केली जाते. त्याचबरोबर या दिवशी मोठ्या प्रमाणात दान धर्म केले जातात. मात्र यासोबत लक्ष्मी मातेला आपल्याकडे आकर्षित करायचं असेल तर काही गोष्टी अशाही आहेत ज्या अक्षय तृतीयाच्या आधी आपल्याला घरातून बाहेर काढाव्या लागतील. असं न केल्यास आपल्यालाही माता लक्ष्मी घराच्या उंबरठ्यातून निघून जाईल. तर त्या कोणत्या अशा वस्तू आहेत ज्या आपल्याला अक्षय तृतीयाच्या आधी घरातून बाहेर काढायच्या आहेत ते बघूया. सुकलेलं झाड. तर आपल्या घरामध्ये, आपल्या गार्डनमध्ये, आपल्या गॅलरीमध्ये सुकलेलं झाड असेल तर ते अक्षय तृतीया येण्या अगोदर घरातून बाहेर काढायचं आहे. सुकलेली झाडं हा घराला एक मोठा दोष मानला जातो. घरात काही सुकलेल्या झाडं असतील तर ती वाहत्या पाण्यात प्रभावित करावी किंवा मातीत गाडून टाकावीत. घरात सुकलेली झाडं असल्यास माता लक्ष्मी नाराज होते. त्यामुळे अक्षय तृतीयाच्या आधी हे काम तुम्ही नक्की करा. आपल्या गॅलरीमध्ये किंवा गार्डन असेल किंवा कुंड्यांमध्ये झाडं सुकलेले असेल तर नक्की काढून टाका आणि त्या जागी दुसरं झाड तुम्ही लावा. तुटलेली भांडे. घरात काही भांडी तुटलेली असतात, चिरलेली असतात, गळकी असतात, तर या अवस्थेत असलेली भांडी तुम्ही घराबाहेर काढावीत. तुटलेल्या भांड्यांची घरात नकारात्मकता येते असं म्हटलं जातं आणि तुटलेली भांडी घरात असतील तर माता लक्ष्मी जिथे येत जिथे येऊ पसंत करत नाही, कारण त्या ठिकाणी शांती नसते. त्यामुळे आवर्जून तुम्ही अक्षय तृतीया येण्या अगोदर घरातून नक्की ही तुटलेली, चिरलेली किंवा गळकी भांडी असेल तर नक्की काढून टाका. त्याचप्रमाणे फाटलेले कपडे, चप्पल ते जरी असेल, मुलांचे जुने कपडे असतील ते देखील अक्षय तृतीया येण्या अगोदर घरातून बाहेर काढा. घरामध्ये फाटलेले जोडे आणि चप्पल ठेवण्याचे अलक्ष्मी वास होतो, त्यामुळे दारिद्र्य येते. अक्षय तृतीयाच्या दिवशी शुभ वस्तूंची खरेदी केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. अशा परिस्थितीत अक्षय तृतीयाच्या आधी असे कपडे आणि चप्पल घराबाहेर फेकून द्या. नक्कीच आपल्या घरातील लक्ष्मी येईल आणि आपल्या घरात ह्या वस्तू असल्यामुळे घरात लक्ष्मी येत नाही. त्याचप्रमाणे झाडू हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. झाडूबाबत शास्त्रात अनेक नियम सांगितले आहे, जे त्यांनी पालन करत नाही ते दुर्दैवाला आमंत्रण देतात. अक्षय तृतीयाच्या दिवशी घरात तुटलेले झाडू ठेवू नका, त्यामुळे घरातील वातावरण दूषित होते. त्यामुळे तुम्ही घरातील अक्षय तृतीयाच्या अगोदर झाडू देखील तुमच्या घरात असेल तर तो काढून टाका, नवीन झाडू तुम्ही आणू शकता. त्याचप्रमाणे अनेकांच्या घराबाहेर डस्टबिन ठेवण्यात असते, तर मात्र या दिवशी म्हणजे मात्र आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावर डस्टबिन ठेवायची नाही, अशाने नकारात्मकतेला आमंत्रण देतो. त्यामुळे डस्टबिन घराच्या दरवाजावर ठेवू नका. याचबरोबर घरात खरकटी भांडी, धुतलेली कपडे असं काही ठेवू नका, हे अलक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. म्हणजे आपल्या घरामध्ये जे काही न लागणाऱ्या वस्तू आहेत त्या आपण ठेवायच्या नाही, त्या वस्तू घरातून बाहेर काढायच्या आहे. आपल्या घरामध्ये अडगळ वस्तू असतील ते आपल्या पोटमाळ्यावर आपण खूप अशा अडगळ वस्तू, न लागणाऱ्या वस्तू गच्च भरून ठेवलेल्या असतील तर त्या देखील काढा. प्लास्टिकच्या वस्तू असतील त्या काढा. न लागणाऱ्या वस्तू, न लागणारे कपडे, न लागणारे गळकी भांडे वगैरे सर्व तुम्ही घरातून बाहेर काढा. अशाने काय होतं, माता लक्ष्मी उंबरठा चढून घरात येत नाही तर ती उंबरठ्याच्या बाहेर जाते. त्यामुळे तुम्ही घरातून ह्या वस्तू नक्की काढा. लक्ष्मी माते आपल्याकडे आकर्षित करायचे असेल तर तुम्ही अक्षय तृतीया येण्या अगोदर घराबाहेर काढा हे अशा वस्तू. अशाने माता लक्ष्मी उंबरठ्याच्या आत येत नाही, ती बाहेरच जाते. त्यामुळे तुम्ही अक्षय तृतीयाच्या अगोदर ह्या वस्तू नक्की काढा. माता लक्ष्मी प्रसन्न होईल, घरावरतीचा आशीर्वाद राहील, काहीच घराला कमी पडणार नाही. त्यासाठी तुम्ही ह्या वस्तू नक्की काढा. घरात खूप रद्दी असेल ते देखील तुम्ही बाहेर काढा. आपल्या घरामध्ये न लागणाऱ्या वस्तू असतील, किचनमध्ये असेल, हॉलमध्ये असेल, बेडरूममध्ये असेल, त्या देखील तुम्ही काढून टाकायच्या आहे. अक्षय तृतीया येण्या अगोदर नक्की घराबाहेर या वस्तू काढा. माता लक्ष्मी घरात विराजमान होईल, कायमस्वरूपी घरात टिकेल. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.